हाय.
नमस्कार सगळ्यांना. तर आलोय
थोडं मोठ्याने बोला.
कोथिंबीर नीट करायची चालली आहे. हॉटेलचं आज उद्घाटन आहे. तर इकडे दाखवते सगळ्यांना.
हा, बघा बघा बघा, इकडे सुजाता आंटी, इकडे माझी मम्मी, इकडे अनुष्का, इकडे ऋतुजा आंटी आणि इकडे मी.
मामी दाखवते मामी.
तुम्हाला सगळ्यांचा परिचय करून.
आणि इकडे एकुलती एक मामी बर का, एक एक <laughs> किती मामी एकच आहे का नाही? तर
ही ऋतुजा आंटीच आहे. हा बघा, इकडे माझी चुलत मामी. आणि तिकडं पलीकडे आहेत सगळे थांबलं तर आणि इथं काम चालले. थांब थांब थांब. हो का, ही माझ्या मामीची मुलगी. आमच्या चिवला पण नाही तरी दिसते.
पुढच्या कॅमेराने.
पाऊस आला इकडं. हाय पप्पा, हाय. ऋतुजा आंटीचा व्हिडिओ आहे, ऋतुजा आंटीचा व्हिडिओ.
अरे वा, ऋतुजा आंटीचा व्हिडिओ आहे. बया, ऋतुजाला रोज इकडे आणावं लागेल आता भाकरी थापायला. रेश्मा, ऋतुजा, सुजाता, बकुळा.
हा, सगळ्यांना आणा. बघा, आमचे पप्पा का नाही कसं हॉटेल मालकासारखं का नाही सगळ्यांवर असं हे करतात, ऑर्डर सोडतात. हा, काय म्हणते मग इशिता? तिकडे दत्तनाना आमचं हे करतात. काय म्हणता आप्पा?
काय नाही.
हा, काय नाही.
आलोय उद्घाटनला.
हा, काय म्हणतो मामा? अरे, पावसात बाजूला थांब. हा. करायच्या चालल्या सगळ्यांच्या. हाय नानी. इकडे दत्त नानाच्या नानी इथं आणि इकडे आहे.
तर असू द्या, काढलाय नेनून आज व्हिडिओ बरं का इथला. चाललंय आमची कोथिंबीर चिरतोय. इकडं रेश्मा ताई बसले तर त्यांचं बोलणं चाललंय. तर असू द्या, इकडं भाकरी वगैरे चालले. तर ते तिकडं मटण म्हणजे बोकड कापलंय, ते चुलीवरचं चाललंय. तिकडं अस्मिता ताई. तर असू द्या, बघा कसा वाटला.